नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पाऊस उत्तर अरबी समुद्र, गुजरात स्टेट व मध्य प्रदेशच्या आणखी काही भागात व आग्नेय राजस्थानच्या काही भागात आज पंचवीस जूनला दाखल झाला आहे. नैऋत्य मोसमी पाऊस उत्तर अरबी समुद्र, गुजरात स्टेट व मध्य प्रदेश, छत्तीसगड, वेस्ट बेंगॉल, झारखंड व बिहारच्या उर्वरित भागात, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तर पंजाब व उत्तर हरियाणाच्या काही भागात मान्सून पुढील तीन ते चार दिवसात दाखल होण्यास परिस्थिती अनुकूल आहे. समुद्रसपाटीवर महाराष्ट्र ते केरळ किनारपट्टीलगत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. कोकणात सव्वीस जूनला रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये, सत्तावीसला रायगड व रत्नागिरीत व अठ्ठावीसला रायगडमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पुढील पाच दिवस मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथे येलो अलर्ट दिला आहे. मध्य महाराष्ट्रात आज धुळे, नंदुरबार व नाशिक या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यातील घाट विभागात पुढील तीन ते चार दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. मराठवाड्यात पुढील पाच दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात आजपासून पुढील पाच दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. पुणे व परिसरात आज आकाश सामान्यतः ढगाळ राहून पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या म्हणजे सव्वीस जूनला आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या एक किंवा दोन सरी पडण्याची शक्यता आहे. सत्तावीस जूनला आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे. तसेच घाट विभागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला वेळोवेळी भेट द्या. धन्यवाद.